Audio Jungle. Audio Jungle.
Faujdar Chawdi police station. फिर्यादीचे नाव विजय श्रीरंग लवठे, राहता मुक्काम पोस्ट तिरे, तालुका उत्तर सोलापूर. आरोपीचे नाव अज्ञात चारचाकी वाहन चालक. मयतचे नाव बिरू लवटे, राहता मुक्काम पोस्ट तिरे, तालुका उत्तर सोलापूर. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी यातील फिर्यादीचा भाऊ बिरू लवटे हा वरील ठिकाणावरून पायी चालत रस्ता क्रॉस करीत असताना पुणेकडून येणाऱ्या पांढऱ्या रंगाची वाहन क्रमांक MH 44 B 616 च्या चालकाने त्याच्या ताब्यातील वाहन हायगाईने चालवून भरधाव वेगाने चालवून फिर्यादीच्या भावास चिरडून धडक दिली. त्यात त्याच्या डोक्याला, डाव्या पायाला गंभीर जखम झाली आहे. त्यास मृत्यूस कारणीभूत झाला आहे. म्हणून तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील हे करीत आहेत.